नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहता KARAD VARTA. मी आज सातारा जिल्ह्यातील एक प्रख्यात पत्रकार ज्यांनी Times of India, Navbharat,
Maharashtra Times, Navakal, Navshakti.
Maharashtra Times, Navakal अशा दिग्गज वृत्तपत्रात काम केले आणि एक राजकीय विश्लेषण आणि एक जाणकार आणि प्रखर मुलाखतकार, त्यांचे अनेक राजकारणातले लेख गाजले. त्यांच्याशी मी सध्याची जी स्थिती चालली आहे राजकारणाची त्याच्या संदर्भात त्यांच्याकडून मी जाणून घेणार आहोत. नमस्कार जगताप साहेब.
नमस्कार, नमस्ते नमस्ते सर.
पहिला प्रश्न आपल्यासाठी असा राहील की सध्याची जी स्थिती चालली आहे राजकारणाची, या स्थितीबद्दल काय सांगाल?
सध्या महाराष्ट्रामध्ये सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचं घोषित झालेलं आहे. महापालिकापासून ते अगदी काही ग्रामपंचायतींपर्यंत आणि जिल्हा परिषदेपासून पंचायत समितीपर्यंत या सर्व स्तरातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता काही दिवसांवरती येऊन ठेपलेल्या आहेत. त्या दृष्टीनं सर्व राजकीय आडाखे आखणी सध्या सुरू आहे. त्याचा परिणाम म्हणून आयाराम गयारामांची सध्या चलती सुरू असून कोणाला कोणत्या ठिकाणी आपल्याला अधिक फायदेशीर राजकीय वातावरण ठरू शकेल याचा अंदाज घेत हे राजकारणी लोक आता अक्षरशः माकड उड्या टुनटुन उड्या म्हटलं तरी चालेल, ते आता मारू लागलेले आहेत. आणि याचा प्रत्यय आता आपल्याला अगदी आमच्या कराडपासून ते मुंबईपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी होत असलेल्या राजकीय घडामोडींवरून दिसून येत आहे. म्हणजे एखादा स्थानिक पातळीवरचा सामान्य नगरसेवक असेल किंवा माजी नगरसेवक असेल किंवा केव्हा तरी पराभूत झालेला एखादा असेल उमेदवार असेल, त्यालाही आता असं वाटू लागलेलं आहे की आता आपण यामध्ये कुठे ना कुठे आपलं राजकीय अस्तित्व दाखवून द्यावं लागेल. यासाठी आपल्याला नेमके आणि चांगल्या स्वरूपाचा राजकीय पक्ष कोणता आहे या दृष्टीने या लोकांची सध्या चाचपणी सुरू आहे. आणि आता आश्चर्य वाटण्याचं काहीच कारण नाहीये, कारण केंद्रामध्ये भाजप सत्तेवरती आहे, महाराष्ट्रामध्ये भाजप सत्तेवरती आहे आणि महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये भाजपचं मोठ्या प्रमाणामध्ये वर्चस्व आहे. अगदी इतकंच काय, जो काही वर, वर, वर्षांपासून राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जाणारा आपला कराड आणि सातारा जिल्हा आणि कराड हा आमचा परिसर हा सुद्धा आता भाजपमय झालेला आहे. त्यामुळं कोणत्याही राजकीय माणसाला भाजप पक्षामध्ये आपण जर गेलो तर आपलं राजकीय भवितव्य आणखीन चांगलं उंचावेल आणि आपल्याला सत्तेच्या चाव्या आपल्या जवळ येतील, आपल्याला त्या चाव्या मिळतील अशा अपेक्षेने ही लोक आता भाजपच्या अक्षरशः झुंडच्या झुंड त्या भाजपच्या गोटाकडे आता शिरू लागलेले आहेत. आणि याचा प्रत्यय आता आमच्या कराडमध्ये कालच राजकीय एक मोठी घडामोड घडली आणि याच्यामध्ये जवळजवळ सर्वच पक्षांचे म्हणजे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी असेल किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना असेल किंवा अगदी एकनाथ शिंदेंची सुद्धा शिवसेना, या सर्व लोकांनी कराडमधल्या आजी माजी पदाधिकाऱ्यांनी किंवा नगर माजी नगरसेवकांनी या लोकांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. हे जगजाहीरच आहे. पण हे कशासाठी आणि का, तर कराड नगरपालिकेची निवडणूक आता तोंडावरती आलेली आहे आणि यावेळेला भाजपच्या गोटामध्ये आपण जर गेलो तर आपल्याला नक्की उमेदवारीची जर संधी मिळाली तर जिंकून येण्याची सर्वात जास्त शक्यता आहे आणि त्या शक्यतेमुळं आपल्याला नगरसेवकासारखं एक चांगला लोण्याचा गोळा आपल्याला मिळणार आहे आणि या अपेक्षेनं आज ही माणसं तिथं गेलेली आहेत. इतकंच काय, कितीतरी आमदार आत्ताच्या सध्याच्या घडीला बघतोय आपण, कितीतरी अगदी विरोधी पक्षातले महामहिम असे आमदार की ज्यांचं आयुष्य त्या पक्षासाठी गेलं, पण त्यांनी आज कुठच्या क्षणाला कसलाही मागचा पुढचा विचार न करता टुमविषयी भाजपसारख्या सत्ताधारी पक्षामध्ये उडी मारलेली आहे. ह्या सर्वांचा आपण जर सा सांगोपांग एक सामान्य नागरिक म्हणून जर विचार करायला गेलो तर आपल्या हे लक्षामध्ये येईल की राजकीय लोकांना सत्ता आणि भत्ता ह्या दोन गोष्टीत फार मोठा स्वारस्य असतं आणि त्या स्वारस्यानुसार ते आपली वाटचाल करत असतात. त्यामुळं त्यांच्या ह्या पक्ष बदलाच्या ह्याच्यामध्ये फार मोठा अगदी सामान्य माणसाला आता आश्चर्य वाटू लागलेलं आहे असं पण काही नाहीये. लोकांना हे माहीत झालेलं आहे की ते आपण जरी ह्या व्यक्तीला निवडून दिलं तर ह्या कायमस्वरूपी पाच वर्ष तो त्या पक्षाशी किंवा जनतेशी किंवा मतदारांशी एकनिष्ठ राहील याच्यावरचा विश्वास आता सामान्य मतदारांचा मागेच उडून गेलेला आहे. तो आज गेलेला आहे असं पण म्हणण्याचं काही कारण नाहीये. त्यामुळे आगामी मत कोणत्याही निवडणुकीच्या मतदानामध्ये मतदानाचा जो टक्का घसरू लागलेला आहे आणि त्यासाठी शासनाला अनेक पातळ्यांवरती प्रयत्न करून तो टक्का वाढवावा लागतोय. या सर्वांचं एकमेव कारण असं आहे की राजकीय लोकांनी सोडून दिलेली नैतिकता, त्यांच्याकडे नैतिकता हा प्रकार जर अस्तित्वात नसेल तर आपण मतदानाचा अधिकार बजावण्याचा नैतिक नैतिक अधिकार मतदारांना म्हणण्याचा काही अधिकारच राहिलेला नाहीये. त्याचा परिणाम म्हणून आज राजकीय ह्या ज्या उलाढाली बघतो आहोत आपण किंवा पाहतो आहोत याच्यामध्ये सर्वसामान्य माणूस अक्षरशः अस्वस्थ आहे. त्याला या राजकीय वातावरणात इतकी घृणा वाटू लागलेली आहे की ही लोक आत्ता माझ्याकडे मतदान मागायला नाही आली तरी मला खूप चांगलं, पण मला या राजकारण्यांच्या जवळ जायची इच्छा नाही. इतकी आणि नैतिकता गुंडाळून अक्षरशः बासनात बांधून ठेवलेली आहे असं म्हटलं तर चालेल चालेल. त्यामुळं ह्या ज्या सध्याच्या घडामोडी आहेत त्या केवळ आगामी निवडणुकीच्या तोंडावरती येणाऱ्या निवडणुकामध्ये आपल्याला सत्तेची चावी आपल्या हातामध्ये कशी मिळेल यासाठी आपण जर सत्ताधारी पक्षात जर गेलो तर आपसुकपणे आपल्याला हे सहज शक्य होणार आहे ह्याची त्यांना खात्री असल्यामुळे आज लोक त्या पक्षांकडे जात आहेत. हे माझं असं ठाम मत आहे या संदर्भात.
दुसरा एक महत्त्वाचा असा प्रश्न होता की अडतीस वर्ष कराड दक्षिण हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता आणि काकांनी तो सांभाळलेला होता, म्हणजे विलासराव उंडाळकर काकांनी सांभाळलेला होता आणि दक्षिण बोललं तर काँग्रेस काँग्रेसशिवाय तिकडे पर्याय नव्हता. मात्र आता सध्या काँग्रेस केंद्रात पडले, अनेक दिग्गज काँग्रेसला सोडून ही मंडळी भाजपमध्ये दाखल झाली आहे. सध्याची काँग्रेसची स्थिती काय आणि काकांचं जे गतवैभव होतं, जो काकांचा जो सुवर्णकाळ होता काँग्रेसचा कराड दक्षिणमध्ये, तो पुन्हा येईल असं तुम्हाला वाटतं का?
एक पहिला मुद्दा असा म्हणजे अगदी तुम्हाला स्पष्टपणे सांगावा असा वाटतो की काँग्रेस आणि काँग्रेसची परंपरा असलेली हे जे दिग्गज नेते होते याच्यामध्ये विलासराव पाटील उंडाळकर यांचा अग्रक्रमानं समावेश होतो. दोन नंबरला आमच्या कराडमधलेच प्रेमिला काकी चव्हाण या काँग्रेसच्या एक दिग्गज नेत्या, राष्ट्रीय पातळीवरच्या नेत्या आमच्या कराडमध्ये होऊन गेल्या. त्यांचे पती आनंदराव चव्हाण हे तर केंद्रामध्ये मंत्रीच होते. त्यामुळं काँग्रेसची परंपरा या जिल्ह्याला, या कराडला आमच्या अगदी स्वातंत्र्य पूर्व काळापासून म्हटलं तरी चालेल आहे, आजही ती आहे. परंतु झालेला आहे आता असा विषय की ही जी लोक होती, आता आमचे विलासराव पाटील उंडाळकरांच्या संदर्भात जर बोलायचं म्हटलं तर जनसामान्यामधला, गरिबांच्या गरिबामधला नेता अशी त्यांची ख्याती होती. मोबाईल न बाळगणारा नेता म्हणून ते महाराष्ट्रभर परिचित होते. माणूस त्यांना भेटायला गेला तर कधीही भेटायला येऊ का असं कधी विचारावं लागत नव्हतं. माणूस थेट त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांचं गाऱ्हाणं मांडत होता. त्या माणसाच्या पाठीवरती हात टाकून त्या माणसाचं म्हणणं ऐकून घेऊन त्याला जे शक्य आहे ते मदत करणं हा काकांचा स्थायी स्वभाव होता. काकांना गरिबाच्या घरात जाऊन बसणं, पोत्यावर बसणं, चहा चहा पिणं, चटणी भाकरी खाणं याच्यामध्ये त्याला कधीही कुठलाही कमीपणा वाटला नाही. त्याच पद्धतीनं आज आमच्या महाराष्ट्राचे जसे नेते हो आहेत तसेच ते केंद्रामध्ये पण किंवा राज्य राष्ट्रीय पातळीवरचे पण नेते आहेत ते पृथ्वीराज चव्हाण. पृथ्वीराज चव्हाण बाबा हे सुद्धा बाबांचं राजकारण हे सर्वसामान्यांच्या मध्ये मिसळून झालं. आजपर्यंत त्यांनी माझ्या माहितीनुसार ते एकोणीसशे एक्क्याण्णव साली पहिल्यांदा लोकसभेवरती निवडून गेले. काकींच्या वृद्धापकाळामुळं काकींना ते शक्य होणं शक्य नव्हतं राजकारणामध्ये आता काम करणं, त्यामुळे त्यांनी ती धुरा त्यावेळेला राजीव गांधी होते, राजीव गांधींनी तिची धुरा त्यांच्या चिरंजीवांच्या म्हणजे बाबांच्या खांद्यावरती दिली. तेव्हापासून बाबा हे राज्य स्तरापासून ते अगदी राष्ट्रीय स्तरापर्यंत काँग्रेसच्या गोटातून काम करू लागले आणि त्यांनी ती परंपरा अगदी का विलास काकांसारखी सर्वसामान्यांच्यामध्ये मिसळून राजकारण करण्याची जी त्यांची जी हातोटी होती ती हातोटी त्यांनी दिल्लीत मंत्री झाले तरी पण त्यांनी ती सोडली नाही, मुख्यमंत्री झाले तरी पण त्यांनी सोडली नाही. आज ते माझे आमदार आहेत किंवा परा माझे आमदार आहेत तरी पण त्यांनी आज तळगाळातल्या सर्वसामान्य माणसांची जोडलेली नाळ त्यांनी अजून तुटू दिलेली नाहीये. म्हणजे काँग्रेसचे विचार जे होते ते सामान्यपणे गरीब गोरगरिबांच्यासाठी होते, तळातल्या लोकांसाठी होते आणि ती धारणा असणारे विलास काका आज आपल्या आपल्यामध्ये नाही आहेत. ही फार मोठी समाजाच्या दृष्टीने मोठी शोकांतिका आहे. आणि काकांचं जाणं हे गरिबांना फार मोठं म्हणजे मनाला चटका लावून गेलेलं आहे. त्याच्यानंतर ज्या पिढ्या आत्ता सध्या वास्तव्यामध्ये काम करतायत त्या पिढ्यांना काकांसारखं लोकांच्यामध्ये मिसळण्याचं अजून जमलेलं नाहीये. ते त्यांना ज्या दिवशी जमेल त्या दिवशी काकांच्या पावलावर पाऊल टाकून त्यांचं राजकारण निश्चितपणे होईल, ह्याबद्दल दुमत नाहीये. मात्र त्यांनी काकांच्या ज्या पद्धतीच्या राजकारणाच्या राजकारणामध्ये काम करण्याच्या पद्धती होत्या किंवा वाटचाली होत्या त्या जर अव अवलंबल्या, अवगत केल्या आणि त्याप्रमाणे जर त्यांनी तळागाळातला माणूस हा माझा माणूस म्हणजे हा माणूस म्हणजेच माझा आधार आहे हे जी भावना तुम्ही मनात जर ठेवून ज्या दिवशी तुम्ही काम कराल त्यावेळेला निश्चितपणे कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असून जाईल तो काँग्रेसमध्ये झाल्याशिवाय राहणार नाहीये. आणि आगामी काही या पुढच्या दिवसांमध्ये या काँग्रेसला निश्चितपणे ऊर्जित अवस्था येईल असा एक मला अंदाज आहे. याचं कारण असं आहे की अलीकडल्या या भाजपच्या केंद्रातील आणि राज्यातील सत्तेमुळं नागरिकांना जे महागाईसारखे किंवा बेरोजगारीसारखे किंवा उद्योगधंद्यांवरती आलेली फार मोठी आपत्तीजनक परिस्थिती या सर्वांचा जर विचार करायला गेला तर लोकांना, सर्वसामान्य लोकांना जगणं अवघड होऊन बसलेलं आहे. आणि ते आत्ता लोकांना काँग्रेसची आठवण येऊ लागलेली आहे की काँग्रेसच्या काळामध्ये फार काय नाही पण आम्हाला पोटाला जे लागत होतं तेवढं तरी कमीत कमी आम्हाला अगदी सामान्य दरामध्ये मिळत होतं. ही भावना लोकांच्या मनामध्ये आज आता निर्माण परत होऊ लागलेली आहे. त्यामुळं भविष्यामध्ये काँग्रेसच्या लोकांनी जर चांगल्या पद्धतीनं आपलं प्रचार कॅम्पेन जर राबवलं, लोक त्या पद्धतीची जर उतरवली राजकारणामध्ये, निवडणुकीच्या मैदानामध्ये, तर सामान्य माणूस निश्चितपणे त्याला उचलून धरेल, याबद्दल तीळ मात्रही शंका नाहीये.
दुसरं एक अशी स्थिती आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आता निवडणुका होणार आहेत येणाऱ्या आगामी काळामध्ये. कराड नगरपालिका असेल तर या नगरपालिकेत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण असतील, माजी मंत्री बाळासाहेब पाटील असतील किंवा कराड दक्षिणचे आमदार अतुलबाबा भोसले असतील, पालकमंत्री शंभूराज देसाई असतील किंवा एकनाथ शिंदेंचा गट असेल किंवा अजितदादांचा हा गट असेल, ह्या सगळ्यांचं मिळून एक एकंदरीत वातावरण निर्मिती कशी होईल आणि कराडची जी सत्तेची जी समीकरणं आहेत ती कशा प्रकारे बदलतील आणि कोणाला कश कितपत चान्स भेटेल, कशा पद्धतीने इकडे गटातटाची निवडणूक होईल, या संदर्भात कराडकरांना जाणून घ्यायचा, या संदर्भात काय सांगाल?
एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा की सध्याच्या या निवडणुकीच्या ज्या होत आहेत त्या निवडणुका होत असताना सत्ता केंद्र कोणाकडे आहे हा सर्वसामान्यांच्या डोळ्यासमोरचा एक अतिशय महत्त्वाचा आस्पेक्ट असतो की बाबा याच्यामध्ये आता आपण निवडून दिलं तर सत्तेच्या जवळ असणारा एखादा जर त्या जागेवरती गेला तर आपल्याला त्या सत्तेच्या माध्यमातून तळागाळापासून अगदी वर केंद्रापर्यंत, राज्यापर्यंतच्या स्तरावरची, काही जिल्ह्याच्या स्तरावरची तर किंवा तालुक्याच्या स्तरावरची कामं आपल्याला होऊ शकतील, होऊ होऊ होणार आहेत ह्याची जर खात्री लोकांना वाटली वाटत असते. त्यामुळे माणूस जिकडं सत्ता तिकडं पलटी मारायचा प्रयत्न करतो. त्यामुळं आत्ताच्या वातावरणामध्ये सध्या केंद्रात आणि राज्यामध्ये भाजपचं सरकार सध्या असल्यामुळं आणि सर्वत्र आपल्याला सदा भाजपचा डांगोरा पिटला जात असल्याचं आपल्याला ते चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळं निश्चितपणे सध्याची आजच्या स्थितीचे वातावरण जे आहे ते भाजपमय आहे हे मान्य करावं लागेल. म्हणजे कोणत्याही अगदी त्रयस्थ जाणकार राजकारणा विश्लेषकाला जर तुम्ही विचाराल किंवा त्याला काही माहिती घ्याल तरी सुद्धा आज या सत्तेच्या वाता माहोलमुळं आज त्या लोकांनी आपलं एक वातावरण निर्माण करून ठेवलेलं आहे. परंतु विरोधकांनीचा जो आज अखेरपर्यंत जो शांतपणा आहे तो शांतपणा सोडून त्यांनी जर आज परत रणांगणामध्ये जर रणशिंग फुंकलं आणि ते जर आज परत रणांगणामध्ये जर उतरले तर घोडं मैदान फार लांब राहिलेलं नाही. त्यांनी पण बऱ्यापैकी जर प्रयत्नांची पराकाष्ठा केली तर वातावरणामध्ये कोणत्या क्षणात काय बदल होईल हे सांगता येत नाही. आणि आमचा कराडचा काय, सातारा जिल्ह्याचा सर्व मतदार, सर्व नागरिक हा इतका सुज्ञ आहे की सुशिक्षित आहे आणि त्या माणसांच्या विचारशक्ती ह्या फार मोठ्या आहेत. ह्या लोकांच्या मनामध्ये काय दडलेलं आहे हे कोणत्याही राजकीय विश्लेषकाला अंदाज लागणार नाही, अशी त्या लोकांची आतापर्यंत मतदानाच्या निकालांवरून जे घडामोडी पाहतोय आम्ही त्याच्यावरून आमच्या लक्षात आलेलं आहे. म्हणजे कराडकर आज ज्या वातावरणामध्ये आज आहेत याचा अर्थ ते उद्याच्याला त्याच पक्षाला ते धरून राहतील हा हे म्हणणं पूर्णपणे चुकीचं ठरेल. लोकांना त्या उमेदवाराच्या बाबतीतलं त्याचं भव असणारं मागचं चारित्र्य, त्याचं असणारं कर्तृत्व, त्याचे असणारा आचार विचार आणि तो भविष्यामध्ये काय कोणत्या गोष्टींचा वेध घेऊ शकेल, काम करू शकेल ह्याचा असलेला आत्मविश्वास या सर्वांवरती त्या वेळच्या परिस्थितीवरती कोणाला जवळ धरायचं हे त्यावेळेला लोक निर्णय घेणार आहेत. लोक सुज्ञ आहेत, लोकांचा अभ्यास असतो, लोकांचं लक्ष आहे सर्व गोष्टींवरती. त्यामुळं कुणी अशी छातीपीठ बिटवून घ्यायची गरज नाही की आत्ता सर्व सत्ता आमच्याच ताब्यात येणार आहे, असं होणार नाहीये. ज्या वेळेला सर्व वा वातावरण निवडणुकीचं पूर्ण स्थिर होईल आणि काही दिवसांवरती मतदान येऊन ठेपेल त्यावेळेला आपल्याला लक्षात येईल की कोणाच्या बाजूने कसं पारडं जड आहे ते.
अजून एक असा विषय होता की पालकमंत्र्यांनी एक दोन तीन दिवसापूर्वी असं वक्तव्य केले की यशवंत जी आघाडी आहे राजेश यादव यांची, त्या आघाडीतून फुटून एक नगरसेविका भाजपमध्ये दाखल झाली आहे. त्यावेळी शंभूराज देसाईंनी असं वक्तव्य केलंय की आम्हाला सुद्धा फोडाफोडीचं राजकारण येतं, असं त्यांनी सूचक वक्तव्य केलंय. नेमका त्यांनी हा भाजपला इशारा दिला आहे. तर असं जर फोडाफोडीचं जर राजकारण होत असेल तर मग ह्या जे आता महायुतीचं सरकार आहे ही एकत्रितपणे कराडच्या नगरपालिकेत निवडणुकीला सामोरे जातील का?
पहिला प्रश्न असा आहे की भाजप पक्षाचे जे ज्येष्ठ नेते आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सध्या आता भाजपचं महाराष्ट्रामधलं नेतृत्व करतायत. त्याने एक परवा असं वक्तव्य मुंबईमध्ये केलेलं आहे की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्या महायुती म्हणून सर्वत्र होतीलच असं नाहीये. यामध्ये स्थानिक पातळीवरती जे काही निर्णय असतात ते पक्षाच्या आमच्या पदाधिकाऱ्यांना आम्ही घेण्याबाबत अधिकार दिलेले आहेत, त्याला त्याबाबतचा निर्णय घेण्या घेण्याबाबत सांगितलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून कोणत्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणूक होईल असं मला तर आज वाटत नाहीये. याचं कारण असं आहे की जर का महायुती म्हणून जर प्रत्येक ठिकाणी जर ते निवडणुकीच्या रणांगणामध्ये उतरले तर बंडखोरीचा फार मोठ्या समस्या हा प्रत्येक पक्षाला दमवणार आहे, सतावणार आहे तो, आणि ती बंडखोरी थोपवणं हे कोणत्याही पक्षाला शक्य होणार नाही. त्यामुळे पक्षाने आज जी भूमिका मांडलेली आहे की स्थानिक पातळीवरचं वातावरण पाहून तिथं महायुती करायची का नाही करायची हे ठरवलं जाईल. पण माझा आत्ताच्या परिस्थितीवर एक ठाम असा विश्वास आहे की हे जे तिन्ही पक्ष आहेत, भाजप असेल, एकनाथ शिंदेची शिवसेना असेल किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, हे तिन्ही पक्ष आज केवळ आणि केवळ महाराष्ट्रातल्या सत्तेमुळं ते आज एकत्र आहेत. त्यांचं सर्व लक्ष केंद्रित आहे ते महाराष्ट्राच्या सत्तेवरती आहे. त्यामुळं खालच्या पातळीवरती म्हणजे अगदी ग्रामपंचायत असेल, तालुका पंचायत असेल, जिल्हा परिषद असेल किंवा नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, या याच्यामध्ये त्यांना महायुती म्हणून किंवा महाआघाडी म्हणून, विरोधी पक्षाला पण महाआघाडी म्हणून लढणं शक्य होणार नाहीये. त्यामुळे जो निवडून येऊ शकतो हा क्रायटेरिया प्रत्येक पक्ष लावणार आहे आणि त्या क्रायटेरियानुसार त्यांना उमेदवारी दिली जाईल आणि त्याला तू निवडून येण्याचं जबाबदारी तुझ्या खांद्यावरती तुझी तू घ्यायचीस, तू निवडून ये, निवडून आलास की तुला या पद्धतीने पुढची काय असेल ती पदं आम्ही देऊ, असं आमिष त्याला दाखवलं जाईल आणि त्या पद्धतीने त्याला कामाला लावलं जाईल. अशा पद्धतीनं स्वतःच्या ताकदीवरती यावेळेला स्थानिक पातळीवरती लोक निवडून येतील असा माझा अंदाज आहे. आणि ही सर्व निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर मग सगळे हे आयाराम गयारामांना गोळाबेरीज करत केली जाते आणि मग कुठली तरी आघाडी होते, कुठली तरी युती होते, कुठलं तरी काहीतरी गठबंधन होतं आणि मग हे सत्तेची जी चावी असते किंवा खुर्ची असते, ही खुर्ची मिळवायसाठी प्रत्येकजण अक्षरशः म्हणजे झोंबाझोंबी करून तिथं पोहोचत असतोय. त्यामुळं हे आश्चर्य वाटण्यासारखं काहीही नाहीये, हे घडत असतं, घडणार आहे. या निवडणुकीला सुद्धा हेच घडेल हे निश्चित.
आता कराड नगरपालिकेचं उपनगराध्यक्षपद आहे, तर नगराध्यक्षपदाचा जास्त चान्स कोणाला वाटतो आणि कशा प्रकारे नगराध्यक्ष असावा आणि नेमकी काय गणित होतील आणि कराडकर कशा प्रकारच्या नगराध्यक्षाला स्वीकारतील आणि कोणत्या पक्षाला जास्त पसंती देतील, आपल्याला काय याचा अंदाज आहे?
हा, आता याच्यामध्ये अतिशय उत्कृष्ट प्रश्न मला भैयानं विचारला आणि हा या प्रश्नाचं नेमकं उत्तर जर द्यायचं म्हणलं अगदी तर तुम्हाला मी अगदी ठामपणे आणि स्पष्टपणे सांगू इच्छितो की सध्या आमच्या कराड दक्षिण मतदारसंघाचे जे विद्यमान आमदार आहेत अतुलबाबा भोसले, हे सध्या भाजपचे आमदार आहेत, भाजपचे जिल्हा अध्यक्ष आहेत आणि भाजपमधलं एक मोठं प्रस्थ पण आहे. राज्य स्तरावरती आज अतुल बाबांनी आपलं भाजप पक्षामध्ये एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. त्यामुळे या आगामी निवडणुकीमध्ये कराड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडून आलं पाहिजे, आपला नगराध्यक्ष त्या जागेवरती बसवला पाहिजे, हे मोठं आव्हान आज बाबांच्या खांद्यावरती असणार आहे आणि ते पेलण्यासाठी ते या निवडणुकीमध्ये सर्व प्रकारच्या स्ट्रॅटेजी वापरतील, सर्व प्रकारच्या राजकीय खेळ्या करतील आणि हे पद कसं आपल्याला मिळवून आपलं महाराष्ट्रामधलं राज्य पातळीवरचं भाजप पक्षामधलं स्थान अधिक बळकट कसं आपल्याला करता येईल यासाठी ते गेली जवळजवळ तीन महिने झालं ते या कामाला लागलेले आहेत. आजही त्यांचं ते काम सुरू आहे आणि निवडणुकीचा माहोल जसं जसा जवळ येईल तसं तसं त्यांच्या आणखीन राजकीय खेळ्या खूप गतिमान होणार आहेत. यावर बाबतीत असणाऱ्या काही युक्त्या असतील, क्लुप्त्या असतील, ह्या सर्व केल्या जातील आणि या परिस्थितीमध्ये सध्याच्या तर मला एक असा माझा प्रा प्रामाणिक आणि ठाम असा अंदाज आहे की यावेळेला भाजपचा नगराध्यक्ष जर झाला तर याच्यामध्ये फार आश्चर्य वाटणार नाही. आणि भाजपची जी महायुतीची जी लोकं आहेत त्यांच्यातल्या जर नगरसेवकांची यांनी एकत्र गोळा बेरीज केली तर त्यांच्यातल्या एका घटक पक्षाला त्यांना उपनगराध्यक्षपद हे द्यावं लागेल. कारण भाजपचा नगराध्यक्ष यापूर्वी अतुल बाबांनी करण्याचं धाडस दाखवलेलं आहे, त्यांनी तो नगराध्यक्ष केलेला आहे आणि त्यामुळं भाजपच्या लोकांच्या अशा अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि त्यांचा जो कॉन्फिडन्स, आत्मविश्वास जो म्हणतो आपण, तो आहे की जर सत्ता नसताना आम्ही आमचा नगरसेवक करू शकलो, नगराध्यक्ष करू शकलो तर आत्ता तर आमच्या हातामध्ये सर्व सत्ता आहे, सर्व आम्ही या सत्तेच्या माध्यमातून विकास कामांसाठी प्रचंड मोठा निधी आम्ही आणलेला आहे, कराड शहरासाठी आणलेला आहे, कराडच्या वाढीव भागासाठी आणलेला आहे आणि ग्रामीण भागात सुद्धा आम्ही आणलेला आहे. त्यामुळं त्यांनी आत्तापर्यंत जी काही विकास कामं केलेली आहेत त्या विकास कामांच्या जोरावरती ते आम्हाला का मतं तुम्ही द्या असं ते ठामपणे म्हणू शकतात, लोकांना ते आपल्याकडे वळवू शकतात, लोकांची मतं परिवर्तन करू शकतात आणि त्या सर्वांच्या परिस्थितीमुळं भाजपचा नगराध्यक्ष किंवा महायुतीचा उपनगराध्यक्ष झाला तर आपल्याला सुद्धा याच्यामध्ये आश्चर्य वाटणार नाहीये.
हे होते ज्येष्ठ पत्रकार रामभाऊ जगताप साहेब अ, त्यांनी असं आता विश्लेषण केलंय की एक कुशल नेतृत्व कराड दक्षिणचं आज जाणकार अ, व्यक्तिमत्व आणि त्यांनी कराडमध्ये अ, खूप असे अ, विकासाची एक गंगा वाहिलेली आहे. या विकास विकासाच्या गंगेवरतीच कराडच्या नगरपालिकेत भाजपचाच नक्कीच नगराध्यक्ष होणार असा आशावाद रामभाऊ जगताप यांनी व्यक्त केला आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी. शहरापासून गल्लीपर्यंत आम्ही घेतो बातम्यांचा वेगवान आढावा. राजकीय नेता असो किंवा सर्वसामान्य कार्यकर्ता, आम्ही त्यांच्यावर करतो प्रश्नांचा भडीमार.